आता लवकर लवकर झालं ते. मला ते फिरवायला जड चाललं होतं म्हणून ते बसले.
तसं दोन दोन तीन तीन जणी लागतं याला करू लागायला, तसं होत नाही. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मम्मी.
नमस्कार.
नमस्कार. वरदला म्हणायची गरज नाही आता, नमस्कार कर म्हणून तो करतो. तर हे काय करायला लागले आता तुम्ही?
हे का चिक काढायला कुरडायचं, हे गव्हाचं चिक.
कशासाठी? कुरड्या बनवायला?
हाव.
अरे मी टाकते ना.
किती किती टाकले ते गहू?
पाच किलो.
पाच किलो गहू टाकले होते.
हम्म, जरा.
मग आता हे समजा उद्या बनन, म्हणजे उद्या बनन समजा हे. तर पाच किलो गहू टाकले होते का?
हा, उद्या बनव.
टाक.
हे गहू किती दिवस भिजवायला लागते असेच?
सोमवारी टाकले होते.
सोमवार टाकले होते का?
हम्म, सोमवारी एक, मंगळवार दोन, बुधवार तीन, गुरुवार चार, शुक्रवार पाच.
हम्म.
पाच दिवस भिजिले.
पाच दिवस भिजवले का? मग काय होतं पाच दिवस म्हणजे चांगलं होतं का ते?
हा हा, गहू चांगला भिजतो, मग चिक चांगला निघतो.
हो का? काय करायला वरद तू? टाकायला तू लागन त्याच्या डोक्याला.
हम्म. मागं कर त्याला.
ते लागेल ना तुला,
बस झालं वरद, बस झालं, बस झालं, थांब, बस झालं.
लागेल तुला. होय इकडे बाजूला.
मागं वय पडशी.
ते थोडंसं जड चाललं होतं ना, त्याच्यामुळं आमचे पप्पा बसले आज काढायला. गहू काढायला बसले ते आज. आज पहिल्यांदा ते व्हिडिओमध्ये दिसणार आहे आज. पप्पा नमस्कार करा, नमस्कार करा ना तुम्ही.
नमस्कार.
हां, आज पहिल्यांदा बसले ते, आज पहिल्यांदा व्हिडिओमध्ये येणार आहे, कारण की एवढे दिवस व्हिडिओमध्ये घेतला नाही त्यांना, पण आज दिसणार आहेत ते. असे काही जडवड कामं असले, काही असलं की ते घरात प्रत्येक काम करू लागतात ते आम्हाला, प्रत्येक कामामध्ये, सगळ्या कामामध्ये मदत करू लागतात ते.
ही बातमी येते.
हे बघा, थोडंसं राहिलेलं की आता किती पटकन त्यांचा हात लागला तर लवकर लवकर झालं ते. मला ते फिरवायला जड चाललं होतं म्हणून ते बसले.
खाली पिलट गिलट ते आणि ठेवायला नाही त्याच्या खाली. पोळे फोडा लागले.
वरद झोप यायला लागली. वरद ऐ, हे बघा आता वडिलांचं झालं, मुलांनी चालू केलं आता काम करायला. आमच्या घरात तसं सगळेजण हातभार लावतात अशा काही का असं काही काम असलं तर.
पण मी जेवण केलं बरं, यांना म्हणलं जेवण करून घेऊ मग काढू, पण यांचं चालू की जाईल पहिले.
हां, हे जेवण करून, हां जेवण जेवण करून कोणाचं म्हणजे कोणाला काम करावं वाटतं? आम्हाला तर नाही करावं वाटत जेवण करून. मी भांडेच तर नाही घासत नाही आता.
ते बाईच असती बाबा ती असे काम करायला.
मग
तर तुम्ही आता पाहिलं पप्पाला, पप्पाला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही. आणि इथून पुढे पप्पाची आता रे पप्पा हॉटेल आहे आमच्याकडे, पप्पा आचारी आहे. तुम्हाला पप्पाची इथून पुढे रेसिपीचे व्हिडिओ पण येईल.
हम्म
त्यांना काही आता बनवतच असते काही ना काही घरात ते, कारण की त्यांना भाजी गिजी बनवायला खूप आवडतं. पप्पाच्या हातची भाजी पण छान बनते, त्याची तुम्हाला रेसिपी दाखवा.
आमच्या घरामध्ये सगळ्यात स्ट्रिक्ट म्हणजे आमचे पप्पाच आहे. लवकर त्यांना कोणीच काही बोलत नाही, सगळेजण घाबरते.
त्यामुळे ते त्यामुळे ते दिसायला नाही
म्हणून व्हिडिओमध्ये पण ते एवढ्या उशिरा आलेले आहे. आणि म्हणजे तुम्हाला आता बघितलं जरी असेल तुम्ही त्यांना तर व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणसाल की खूप छान स्वभाव आहे, चेहऱ्यावरून वाटतो तसा, पण दिसतो तसं नसतं.
जग फसतंय.
<laughs> हा बरोबर आई
तू फसले तू
आई म्हण हा आमच्या आई बरोबर ओळखतं पप्पाला, म्हणून तसं मला लागलं.
दिसत तसं नसतंय म्हणून जग फसतंय. मी तर फसले आता.
हा आई पासल्या बाई आमच्या. तर आता ते असं काही आहे आता नाही करतात ते, तसं स्वभाव त्यांचा खरंच चांगला आहे, पण स्ट्रिक्ट पण आहे. म्हणजे जे सगळे लहान लेकरं असो किंवा अजून कोणी असो, म्हणजे सगळे त्यांना म्हणजे असं घाबरून राहतात. आणि पाहिजे असा धाक कोणाचा तरी पाहिजे, जेणेकरून घरामध्ये सगळं सुरळीत चालतं.
पाहिजे. वरद बाबा कश पट्टा येते तुला? हे बघा आता वरद बघा, बाबा कश पट्टा येते, अशी मारते.
बापरे, हा वरद पण खूप घाबरतो
ए थांबा आली, आंबा पाय.
हंबा आली वरद,
त्यांना.
जा लवकर उठ.
हंबा आली.
त्यांचा जरा पण जरसा मोठा आवाज झाला की वरद लगेच माझ्याकडे येतो, खूप घाबरतो त्यांना.
पडशील
आणि म्हणजे जीव पण तेवढाच लावतो. ते चांगलं बोलले की पटकन जा जातो त्यांच्यापाशी.
पडशील पडशील. हा
कुठे कुठे आंबा कुठे?
असं आज वरद, ए वरद,
थांब एक मिनिट, थांब, बंद कर. असं काय कामाला लावलं मला यांना आज. तर आता बघा तुम्ही आता किती भारी आहे, दोन बाया असून पण एक माणसाला काम करणं पडायला. पण जाऊ दे, हे काय आपलं रोजचं जोडी काम आहे, हे आपल्याला पण खायला लागतं. वर्षातून एकदा काम होतं, करायला आपल्याला पण आवडतं.
हा मग खायला कसं लागतं गोड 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 गोड. तसं तर तसं तर ते खात नाही म्हणा.
मी नाही मी नाही खात, मी काहीच नाही खात, पापड सुद्धा नाही खात.
हा लागतं.
ते वापस तिचं.
आता होळीलाच आम्हाला कुरड्या नव्हत्या म्हणून आईनी रागा रागानी पटकन दिले गहू टाकून लगे.
हो हा मित्रांनो, माझ्या भाचीचं लग्न आहे आता, तर ती ताई म्हणते की मग आम्हाला पण करून द्या कुठे असं तसं.
कुरड्या नव्हत्या, कुरड्या नव्हत्या म्हणून.
आता त्याचे पण व्हिडिओ येईन, ते पण सेपरेट व्हिडिओ येईन तुम्हाला.
कुरड्या त्या घरीच करणार आहे, सांड्या करून द्यायच्या त्यांना तांदळाच्या.
हम्म
त्या पण येणार आहे, त्यांनी पण तिकडे तांदूळ टाकलेत.
आता किती राहिले?
राहिला.
गाळून आणलाय, गाळून आणला आईनी.
थोडं राहिलेलं आहे, जास्त नाही.
त्यातलं पाणी सगळं काढून आणलं, जरसं राहिलं ते आता. मग आता याला परत अजून धुवायचं आहे, त्याचे गोळे करायचे सगळे, त्याचं चीक काढायचं आहे, मग ते डब्यात भरून ठेवायचं आहे. किती कुटाणा आहे तो.
तर चला आता तुम्हाला डायरेक्ट मी आता ते गाळाच्या टायमाला ते जेव्हा गाळतात ना, ते पाण्यातून काढतात ना, तर ते दाखवतो तुम्हाला. आता ते सगळं काढणं झालेलं आहे बघा. श्रुती आता पूर्ण साफ करून घेते आणि मम्मी इकडे आता ते सगळं त्या पाण्यामध्ये टाकते. पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला चांगलं पिळून घ्यायचं आहे.
घासू नका वाटलं, काळाच आहे आपल्याला.
त्याला चांगलं पिळून घेणार मम्मी. आता पिळून घ्यायचं मम्मी त्याला. कसं पिळणार तू आता त्याला?
बघ ना तू आता कशी पिळते आता.
टाका आणि याच परत एक टाका.
आता त्याला धुवून घ्यायचं का पाण्यात?
हाव.
तुम्हाला थोडंसं हे वाटत असेल मित्रांनो, कारण की पण हाताला जास्त जेवढे हात भरून तेवढी त्याला चवीन असं असं काही ती पापडाची रेसिपी आपली याची कुरड्याची. हे बघा, याचा खूप म्हणजे एका एका दाण्याचं याचं खूप महत्त्व असतं, बायांना तर माहीतच असेल. त्यामुळे मम्मी एवढी धुवून घेते त्याला.
वरात राहू दे, चिक निघतो ना मग.
काय करावं लागतं त्याला?
याला असं पिळा लागत आहे, मग चिक निघतो.
हो का? हे बघा, असं पिळून घेते बा. याचं सगळं चौथा चौथा म्हणजे पूर्ण ते त्याचे पीस असतो ते काढून घेते. असं हातानेच पिळावं लागतं त्याला, तेव्हाच त्याचे ते बरोबर पिळल्या जातं.
ते चिक चांगला निघतो ना मग असं पिळून काढल्यावर. दोन पाण्यात धुवून लागतं त्याला. आता ह्या पाण्याने पण आम्ही यात पाणी टाकायचं, या पाण्यात चांगलं असं धुवून घेणं लागेल त्याला. पाणी आहे इथं कळशीत, नको आणू पाणी.
पाणी नको आणू गं, पाणी आहे. Good morning Shruti.
Good morning.
Mummy good morning.
Good morning.
तर मी तुम्हाला रात्री दाखवलंच की रात्री यांना चीक काढला होता गव्हाचा. तर आता गरम पाणी ठेवणार आहे. काय करा श्रुती आता प्रोसेस?
हम्म जेवढा चीक आहे तेवढंच पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. ते चीक मोजताय, मग तेवढंच पाणी टाकायचं
कशामध्ये?
त्या भगुण्यात चीक शिजवायला.
चीक शिजवायला का? तर मग कधी टाकणार आता पाणी?
आणि ते मोजणं झालं की टाकते.
म्हणजे मोजूनच पाणी टाकावं लागतं का?
हा, मग ते कमी जास्त झालं की ते जमत नाही ना मग.
ठीक आहे. तर आता हे टाकणं चालू आहे बा पाण्यामध्ये चीक. असं कंटिन्यू हलवा लागतं टाकताना आणि एक जणांना अशी बारीक धार लावा लागते.
टाका टाका, सण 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 सण.
आमच्या गल्लीतल्या काकू आहे, खांदे काकू, ताकद लागते त्यामुळं. आणि दोन जणांचं काम नाही आहे हे. त्याच्यात गोळे होते, गोळे होऊ द्यावं लागत नाही.
धुवून टाकते नाही आता.
हे बघा, हे असं त्याला हटवा लागतं बघा. जर असं नाही हटवलं तर मग त्याचे गोळे होते. गोळे झाले की मग ते बनत नाही बरोबर.
अशी ताकद लागते त्याला. आमच्या त्याने लागलं का? कमी पडलं पाणी.
तसं दोन दोन तीन तीन जणी लागतं याला करू लागायला, तसं होत नाही. तर हे बघा, आता मम्मीने इकडं पन्नी काढलेली आहे वाळू घालायसाठी आणि आता हे शिजलेलं आहे. हे बघा, अशी कुरडी एक तयार करून बघितली.
तुमची दोरी टाकू आपण आता. अजून एखादी पन्नी लागली, हे पन्नी फाटली.
किती किती टाइम लागला श्रुती आता हे सगळं करायला सकाळपासून?
किती वेळेस आम्ही सहा वाजलेच उठलेले. सहा सव्वा सहा वाजल्यापासून आता किती
हे काय भाभी?
तर हे बा,
हे का किती काठावर येते.
हा हे अभि
यांचं चालू आहे आता पन्नी टाकणं.
मग काय होतं एवढं केलं काय होतं?
अगं मग घातलं तसं त्याच्यावर, पण पन्न्या लय मोठं दोन टाक ना, पण टाक ना पहिले.
ए ए भांडणं करू नका.
लय मोठं पन्नी टाक दोरी धर.
खरी ग कुठं होती?
दोरी टाक.
चिंता चिंता करत आई तुम्ही सरळ टाका.
तुला दिसणार आहे का मग ते फाटल्याला?
हा दिसतो मला.
करणार आहे. हे बघा साचे,
तिथं म्हणा वर निर्माण बघून म्हणतो.
हे असे काही साचे पहा, दोन आहे याच्यात टाकायचे, तीन आहे. अरे एक दोन आणि हे तीन, असे तीन साचे. गल्लीतल्या बायांना बोलवलं श्रुतीनं आता.
खाली फाटसून चाटू काढून येऊ.
पण लवकर द्यायचं भरून नाही कारण की नाही का
बघू ते श्रुती कसं टाकलं त्यात ते मम्मीनं.
हेच घ्यायचं
हा तेच आहे त्याच्यावर आपलं आहे ते साशा निळं मिरची करायचं आहे ते.
हा आमचा साचा आहे, हा लोकांचा साचा आहे.
एकत्र करू ना.
इकडे अलीकडे कर ना.
हा मोठी करायची, चांगली करायची. हा
तर हे बघा, असे काही केलेली मागच्या वर्षी मी पण करू लागले होते, पण यावर्षी मी करणार.
काही नाही, नुसतं तुम्ही असं जर असं हात लावा लागतं
हा तसं हात लावण्यापुरतं तुम्ही ठेवलं तरी असतं का मला इथं?
लागत.
एकाच्या दोनच बांधता का?
आता हा कारण छोटा आहे ते साचा.
ते आणते ना घालतो
मिक्स करशील तू लोकांचे ना आपले.
हो बाई, एकदा फसलं फसलं होतं ते साचा
ज्याची त्यालाच पाहिजे ते.
निघलाच नाही ते किती वेळ.
लहान तरांना घालून या जवळजवळ घालून असतो.
हे व्हायचे तीन झाले. इकडं वंदना काकू टाकायला लागले कुरड्या, तिकडं काळे काकू.
बाई वंदना काकू चांगली आहे का ग?
हा मग म्हणून तर बोलवलं ना तुमच्या दोघींना. सुगरण आहे ना तुम्ही दोघी जणी.
मी बघ ना कशी.
एवढ्या जणींना का बरं बोलवलं, कारण की ते गरम आहे तेव्हा तोपर्यंतच ते पटापट टाकता येणार आहे.
लय
एकदा ते थंड झालं का मग ते जमणार नाही, खूप जड जातं ते टाकायला, त्याच्यामुळं आवाज दिला त्यांना.
हे याचं साशा आहे. हम्म हे माझं.
चला तर आम्ही कुरड्या करून घेतो आता, या वाळल्यानंतर दाखवू तुम्हाला कशा होतील तर.
ते याला घे, ते याला घे. म्हणे मिनटं बाई चांगलं काढून टाकू.